नमस्कार, Day Today News ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तमाशा पंढरी म्हणून ज्या गावची ओळख आहे ते पुणे नाशिक महामार्गावरचं नारायणगाव या ठिकाणी आपण उभा आहोत. मार्च महिना चालू झाला आहे. ठिकठिकाणी गावागावामध्ये यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तर ह्या यात्रेसाठी तमाशा हे विशेष आकर्षण असतं आणि हे तमाशा ठरवण्यासाठी अनेक मंडळी म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात असून, पुणे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून असू, त्या ह्या नारायणगाव या ठिकाणी येत असतात. नारायणगाव या ठिकाणी आल्यावर हे जे तमाशा फड मालक आहेत ते इथे राहुट्या लावतात व या राहुट्यांमध्ये मोठमोठ्या या सुपाऱ्या ठरवल्या जातात. तर आपण पाहत असाल की माझ्या मागच्या बाजूला मोठे मोठे जे फड मालक आहेत, मग विठाभाऊ मांग असतील, चंद्रकांत ढवळपुरीकर असतील, आनंद लोकनाट्य मंडळ असेल, अंजली राजे नाशिककर असेल, अशा दत्ता माडी पुणेकर असतील, त्या सर्वांनी आपल्या इथे राहुट्या लावलेल्या आहेत. चालू वर्षीची परिस्थिती काय आहे, कशा सुपाऱ्या आलेल्या आहेत, कुठल्या आता आणि हे तमाशा किती तारखेपर्यंत चालतात किंवा किती तारखेपर्यंत या सगळ्या सुपाऱ्या घेतल्या जातात याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर काही मोठे फड मालक आहेत, त्यांच्याकडून या सगळी आपण माहिती जाणून घेणार आहोत. आता आपण इथे नारायणगाव इथे ज्या तमाशाच्या राहुट्या लागलेल्या आहेत त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपल्याबरोबर काही प्रसिद्ध तमाशाचे फड मालक आहेत, त्यांच्यावर आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
किरण ढवळपुरीकर.
सध्या काय परिस्थिती आहे? चालू वर्षी एकंदरीत किती रावटे आलेले आहेत, किती फडमालकांनी आपल्या इथे रावटे लावलेले आहेत?
या ठिकाणी सर्वसाधारण मला वाटतं 30 ते 32 रावठ्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद असा गावकऱ्याकडून आम्हाला मिळतोय. खूप छान प्रतिसाद मिळतोय.
आता काही गावांमध्ये बाबा तमाशाच्या निमित्ताने धांगडधिंगा होतात, भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, त्याच्यामुळं काही ठिकाणी असं म्हटलं जातं की तमाशा नको. तर जर प्रत्येक गावाने असं ठरवलं की पुढे जाऊन तमाशा नको, तर पुढे जाऊन जरा चित्र वेगळं असेल, तर ह्याबाबत आपण काय सांगा?
नाही, हे कदाचित एखाद्या दोन ठिकाणी झालं असेल, झालं की नाही माहिती नाही, परंतु तुम्ही म्हणताय मग झालं असेल कदाचित. परंतु जोपर्यंत यात्रा जत्रा आहेत तोपर्यंत तमाशाशिवाय पर्याय नाही.
आपल्याला सध्या याच्या समाजाकडून कसा प्रतिसाद मिळतो किंवा आता ज्या गावाकडून ज्या सुपाऱ्या येतात त्या सुपाऱ्यांचा ओघ कशा प्रकारचा आहे?
खूप छान पद्धतीचा आहे. दिवसेंदिवस जसं महागाई वाढत चाललेली आहे तसं सुपाऱ्यांचाही रेट वाढत चाललेला आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला ग्रामस्थ मंडळ तसं रिस्पॉन्सही चांगले देतात.
आपल्याबरोबर मोहित भाऊ आहेत. मोहित भाऊ, काय सांगाल, आपल्या फडाचं काय नाव आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
आपल्या तमाशा मंडळाचं नाव आहे विठाबाई भाऊ नारायणगावकर आणि मी मोहित नारायणगावकर. गेली 10-15 दिवस झाले तमाशा पंढरीमध्ये 30 ते 32 रावटे आलेत आणि एक साधारणतः 15-20 पावत्या आतापर्यंत झाल्या. गेल्या वर्षी इलेक्शनचा काळ असल्यामुळे थोडीशी अडचण होती. यावर्षी थोडंसं प्लेन वातावरण आहे, त्याच्यामुळं थोडंसं साधक बाधक वातावरण आपल्याला पॉझिटिव्ह वातावरण आहे तमाशाला. गावकरी नेतात तमाशा गावची यात्रा साजरी करण्यासाठी.
आपण गावची यात्रा म्हटलं की तमाशा असं एक समीकरण आहे, परंतु अलीकडच्या काळात आपण पाहतो काही ठिकाणी ऑर्केस्ट्रासारख्या यांनी एंट्री मारलेली आहे. त्या सगळ्या गोष्टींचा आपल्या याच्यावर परिणाम होतोय का?
अजिबात नाही. एक सांगू का सर, तमाशा म्हणजे हा सह्याद्री, सह्याद्रीला धडका मारणं एवढं सोपं नाही. तमाशाला आव्हान देणारे अनेक लोक आले, अनेक लोक गेले, तमाशा जागेवर आहे. येतील बी, भविष्यात बी येतील, इथून मागं बी आले, भविष्यात येतील. तमाशा जागेवर, ज्याला तमाशा न्यायचा ना तो 100% गाव, लहान वाडी असू द्या किंवा गाव असू द्या, ते तमाशाच नेणार. पण तमाशा गावात गेल्याशिवाय यात्रेला शोभा नाही, हे समीकरण गेली अनेक दशकं चालत आलेले आणि ते आजही चालते. त्याच्यामुळे बाकीच्या बाकीच्या गोष्टीचा तमाशा अजिबात परिणाम होत नाही. तमाशाला जी लोक चांगली सुपारी देतात, आमच्याकडे आवर्जून येतात, कार्यक्रम ठरवतात, त्याच्यामुळे बाकीच्यांचा परिणाम आमच्या होत नाही.
साधारण सगळ्या ह्या राहुट्या किती आहेत?
साधारणतः 32 ते 33 राऊंड आहेत सध्या.
याच्यामध्ये जे काही नावं दिली आहेत अशी काही नावं?
मंगला बनसुडे, चंद्रकांत ढवळपुरीकर आहे, अंजली राजा नाशिककर आहे, हरिभाऊ बडे, मालती नामदार आहे, आमचा आहे विठाबाई, पांडुरंग मुळे मांजरवाडीकर आहे, आनंद लोकनाट्य जळगावकर आहे, दत्ताबाडी पुणेकर आहेत, संध्या माने सोलापूरकर आहे, असे अनेक 30-32 रावटे आहेत इथे सध्या.
मागच्या वर्षी सगळ्यात मोठी सुपारी कोणाला होती आणि काय रक्कम काय रकमेची होती?
गेल्या वर्षी साधारणतः 3 सव्वा तीनची असावी अंदाजे, मला नाही सांगता यायचं. हां, मंगला बनसोडे किंवा मग रघुवीर खेडकरांची असावी.
मोहित नारायणगावकर विठाबाईंचीच जादा होती मागच्या वेळेला आपण काढली.
आता ह्या वर्षी माझी गेली 3,25,000ला चैत्र पौर्णिमा.
आता जेवढे राहुटे आहेत ते सगळ्यांना सुपाऱ्या मिळतात?
हो, मिळतात.
दादा, काय आपलं नाव?
माझं नाव संभाजीराजे जाधव, मराठी तमाशा परिषदचा मी अध्यक्ष आहे. राज्यामध्ये क्रेजनं आणि संघर्षातून चालणारी ही एकमेव संघटना आहे.
तुम्हाला असा माझा प्रश्न आहे की तमाशा कलावंतांना शासनाच्या निरनिराळ्या योजना येतात, त्या योजना आपल्यापर्यंत येतात का किंवा याबाबत काय सांगाल आपण?
शासनाच्या योजना अनेक आहेत, मग ते मानधन असेल, अनुदान असेल, कुठल्याही गोष्टी, परंतु राज्य शासनाने अनेक घटकांना प्रत्येक विभागावर महामंडळ स्थापन केलेलं आहे. आणि आमचा जो गोरगरीब कलावंत आहे, ज्याने थकलेल्या भागलेल्या शेतकऱ्यांचं मनोरंजन केलं, त्यांना जगण्याची उमेद दिली, असाच आमचा कलावंत उपेक्षित राहिलेला आहे. मग ह्या कलावंतांचं जर 18 पगड जातीचं जर ह्या कलावंतांचं एकत्रित करून जर एक महामंडळ केलं, आमची गेली 6 वर्षे झाली मागणी आहे की तमाशा सम्राटनी विठाबाई नारायणगावकर महामंडळाची स्थापना व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी अनेक या तालुक्यातले आजी माजी आमदार असतील, बाकीचे लोकनेते असतील, राज्यातील काही राज्यकर्ते आहेत, त्यांनी ती मागणी केलेली आहे.
वेगवेगळी पत्र आम्ही दिलेली आहेत. तर हे एक महामंडळ प्रत्येकाला शासनानं न्याय दिलेला आहे, पण आमच्या तमाशाने इतर लोककलावंतांना महामंडळाची स्थापना करून न्याय दिला तर आम्ही जन्मभर या सरकारचा उपकार आम्ही विसरणार नाही. या तालुक्याचे आमदार आदरणीय सोनवणे साहेब, आदरणीय बेनके साहेब आणि या गावचे नगरीचे सरपंच योगेशभाऊ पाटील, संतोष नाना खैरे हे सर्वच मान्यवर यांनी एकत्रित 3-3 वेळा पत्र दिलेले आहेत. मग विठाबाईंचा पुतळा ST स्टँडच्या मध्यभागी घेण्याचा असू द्या किंवा महामंडळाची स्थापना असू द्या, स्मारकाची स्थापना असू द्या, ही सगळ्या मागण्या करत असताना ही मंडळी आमच्याबरोबर आहे.
आता दादा, दिवसागणिक आपण म्हणतो की थोडंसं चेंजेस होत जातात, नवीन नवीन पिढीची नवीन मागणी असते. त्या पद्धतीने आता आपण पाहतो की सुरुवातीला गणगौरण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यानंतर थोडी रंगबाजी होते, त्याच्यानंतर जो तुमचा मूळ कार्यक्रम असतो वग, त्या वगाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा एखादा विषय घेऊन तुम्ही समाज प्रबोधन करत असतात, पण त्यांना लोक थांबत नाहीत. काय सांगाल या संदर्भात?
समाज प्रबोधन करण्यासाठी आमचा कलावंत खूप हुशार आहे, परंतु समाज प्रबोधन करून घेणारी जीन पॅन्टीची मुलं आईबापाचं ऐकत नाहीत तर आमच्या कलावंताचं काय ऐकतात? ही सगळी सामाजिक व्यवस्था या मोबाईलमुळे बदललेली आहे, ती आम्ही थांबवू शकत नाही. तरी पण एका कीर्तनकारानं म्हणलेलं आहे की अहिल्याबाईचा इतिहास असेल, छत्रपतींचा इतिहास असेल, संभाजी महाराजांचा इतिहास असेल, ज्ञानेश्वर महाराजांचा इतिहास असेल, तुकारामाचा असेल, चोखाचा असेल, हा इतिहास मांडण्याचं काम आमच्या तमाशा कलाकारांनी वगनाट्यातून केलेलं आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये आणि शेतकरी सुखी कधी आहे, खुश कधी असतो, एक तमाशा बघताना आणि शेतकऱ्याची सुगी असताना आकाशात फेटा भिरकवतो. या दोन्हीच वेळेला तमाशा म्हणजे शेतकरी खुश असतो. तमाशा कधी बंद होणार नाही. बघण्याचा दृष्टिकोन तरुण पोरांचा, मुलं राहिली नाहीत, ती कार्टी झालेली आहेत. आता मुलं ऐकत होती आईवडिलाची, कार्टी ऐकत नाहीत, त्याचा नाविलाज आहे. परंतु गावगाड्यामध्ये आजपर्यंत 60% लोक तमाशाला मानतात, ती मानत राहतील.
दादा, आपण रंगबाजीचा जो कार्यक्रम होतो तमाशाच्या मध्यंतरीच्या काळामध्ये, तर जी नवीन पिढी आहे ती नेहमी नवीन नवीन गाण्यांची मागणी करीत असती.
बरोबर, अगदी
अशा वेळेला थोडंसं लावणी थोडीशी बाजूला पडत चाललेली, ह्याबाबत काय सांगा?
नक्कीच तुम्ही बोलता ते अगदी खरं बोललेलं आहे, योग्य आहे. कारण आता जी पारंपरिक तमाशाची जी पारंपरिकता आहे ती आता लोपत चाललेली आहे. लोकांची गण ऐकण्याची सुद्धा मनस्थिती नसते. जी गण म्हणजे गणेशाची जी स्तुती आहे ती ऐकण्याची सुद्धा मनस्थिती नाही आहे. त्यांना फक्त थोडासा एक धिंगाणा झाला म्हणजे कार्यक्रम मोठा झाला. अशी जी आताची दृष्टिकोन आहे आता जो लोकांचा, तो बदलला पाहिजे. कारण वगनाट्य हे केंद्रबिंदू आहे तमाशाचं. वगातून आपल्याला समाज प्रबोधन करता येतं, जनजागृती करता येते आणि नेमकी त्याच कार्यक्रमासाठी कोणी पब्लिक थांबलेलं नसतं. आज अनेक गावकरी सांगतात का बा तुम्ही एक दोन चार गाणे वाढवा आणि वगनाट्य बंद करून टाका, काय हरकत नाही. परंतु जी गाण्यांची क्रेज आहे ती आपल्याला पाहण्याची आहेच आहे, ठीक आहे, तरुण पिढीला ते पाहायचं आहे, परंतु जे वगनाट्य आहे ज्याच्यातून आपल्याला समाज प्रबोधन करता येतं, जनजागृती करता येते, तेही तुम्ही पाहावं असं आम्ही लोकांना निक्षून सांगतो की तुम्ही ते पहा, त्याच्यातून काही घेता येते का पहा. आम्ही अनेक याच्यावरती जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. मग ती स्त्री भ्रूण हत्या असो किंवा व्यसनमुक्ती असो, म्हणजे अनेक असे विषय आहेत ते अनेक आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती लोकांची घेण्याची मनस्थिती नाही आहे. आज फक्त त्यांना थोडासा धिंगाणा झाला किंवा त्यांच्या मनासारखे हुल्लडबाजी झाली म्हणजे ते समाधान वाटतं.
हुल्लडबाजी.
तर हे नसून तमाशाची जी परंपरा आहे ते थोडंसं जर आपल्याला जोपासायची असेल तर पारंपरिकतेकडं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
मोहित भाऊ, आपण हे नारायणगाव या ठिकाणी राहता. दरवर्षी राहुटी लावायचं म्हटलं की जागेचा प्रश्न नेहमीच उपस्थित होतो. अशा वेळेला आपले जे आता विद्यमान उपसरपंच आहेत बाबू बोटे यांचं नेहमी तुम्हाला सहकार्य लागतं. काय सांगाल बाबू भाऊंविषयी?
नाही, बाबू भाऊ पाट्यांचं आत्तापर्यंत खूप सहकार्य लाभलं. म्हणजे दरवर्षी जागा तेच आम्हाला देतात, जागेची व्यवस्था करतात, लाईटची व्यवस्था करतात, पाण्याची व्यवस्था करतात. इथं कुठलीही अडचण असू द्या, बाबू भाऊ 100% आम्हाला योगदान इथं देतात. आता विषय असा झाला आहे, आम्हाला कायमस्वरूपीची जागा पाहिजे. तमाशा पंढरीला कायमस्वरूपीची त्यांनी शब्द दिला आहे आम्हाला, भविष्यात अडचणी आल्या तुम्हाला गावच्या वतीने आम्ही कायमस्वरूपीची तमाशा पंढरी उभारून देऊ.
सध्याची परिस्थिती पाहता आपली शासनाकडे काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, जसे आता तुम्ही महामंडळाची मागणी केली, तर काय शासनाला काय विनंती कराल?
शासनाला एकच विनंती आहे, तमाशाची अडचण फार मोठी आहे सर. तमाशा म्हणजे मग तो तिकीट धंदा आहे ना जो असतो दसऱ्यापासून निघणारा, तो सध्या अडचणीत आहे. तमाशाला जे रखडलेलं अनुदान आहे ते मिळालं पाहिजे, टोलनाके माफ झाले पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत. हे छोटे आहेत पण डोंगरा एवढे आहेत आणि पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे ना. आज तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये अनेक सेलिब्रिटींना Z+Y+ सुरक्षा मिळते, मग आम्ही कलावंत नाही का? आम्ही महाराष्ट्रात राहत नाही का? आम्हाला सुरक्षा का नको? मग आज शासनाला हीच विनंती, आम्ही गावोगाव फिरतो, आमच्याकडं 20-25 लेडीज असतात, 101 लोक असतात, 6-7 गाड्या घेऊन महाराष्ट्रभर आम्ही फिरतो, आम्हाला संरक्षण नको का? उद्या जर काही घटना घडली त्याला जबाबदार कोण राहणार? म्हणून आमची विनंती त्यांना की बुवा आम्हाला दरवर्षी ज्या गावात कार्यक्रम जाईल त्या पोलीस स्टेशन अंतर्गत किमान 5-6 पोलीस तरी बंदोबस्ताला आले पाहिजेत.
एक महत्त्वाचा विषय आहे, तुम्ही आता जे महामंडळाची स्थापना करताय काय नावाने करताय?
विठाबाई नारायणगावकर लोककला आर्थिक विकास महामंडळ. सर, हे जर महामंडळ झालं ना, याचा फायदा फक्त तमाशाला नाही होणार. तमाशा असेल
नाही, पण ह्या नावाला विरोध होतोय असं आम्हाला ऐकायला मिळालं, याबाबत काय सांगा?
नाही, कसं आहे शेवटी बघा, माणूस पुढं चालत असेल तर मागं वाढणारे असतात. आपलं काम करत राहायचं, विरोध कोण करते काय करते त्यांनी समोर येऊन विरोध करावा. शेवटी विठाबाईंची उंची फार मोठी आणि विठाबाईंनी या कलेसाठी काय नाही केलं, हे काय केलं आणि काय नाही केलं हे सर्वांना माहिती. ज्या ज्या टायमाला डिझेलचा तुटवडा तमाशाला होता त्या टायमाला विठाबाई पदर खोचून या रांतुलींना म्हणली माझ्या लोकांना डिझेल पाहिजे.
ती विठाबाई विठाबाई होती. लोक विरोध करणार 100% करणारे करू द्या, अडचण नाही काही. आपलं काम 100% सुरळीत होणार आणि त्याचा फायदा तमाशा असेल, जागरण गोंधळ असेल, वाघ्या मुरळी असेल, दशावतार असेल, खडीगंमत असेल, महाराष्ट्राचे अनेक लोककलेचे जेवढे प्रकार आहेत तेवढे त्या महामंडळाअंतर्गत येणार आणि त्या सर्वांना फायदा होणार. फक्त तमाशा नाही, लोककलेचे ते महामंडळ असणार आहे.
18 पगड जातीच्या कला.
हो, सर्वांना फायदा होणार आहे.
आत्ता आपले जे विद्यमान आमदार आहेत शरदजी सोनवणे साहेब किंवा माजी आमदार होते अतुल बेनके किंवा आपले बाकीचे नेते, त्यांना आपण काय आव्हान करणार महामंडळाच्या स्थापनेसाठी?
आता विद्यमान आमदार शरददादा सोनवणे आणि आता युतीमध्ये असणारे माजी आमदार सन्मान्य अतुल शेठ बेनके, सन्मान्य योगेशभाऊ पाटे आणि भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, आशाताई बुचके या मंडळींनी ही या जुन्नर तालुक्यात ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजीराजे महाराज जन्माला आले त्याच प्रकरणानं त्याच प्रमाणानं काही अंशी तमाशा सम्राटनी विठाबाई नारायणगावकर नारायणगाव जन्माला आली आणि महाराष्ट्रभर तिनं या नारायणगावचं नाव केलेलं आहे. आणि नेहमीच ही मंडळी आमच्या तमाशा कलावंतांच्या पाठीमाग उभा राहिलेले आहेत. इथून पुढेही त्यांनी उभं राहावं आणि विद्यमान आमदार शरद सोनवणे आणि अतुल शेटना माझी विनंती आहे की आपण याच्यात चांगल्या प्रकारे भाग घेऊन आमचं महामंडळ मंजूर करून द्या, एवढीच आमची हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
आपण पाहिलं असेल की लोककलावंत हा समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे. ते आपल्या यात्रोत्सवाच्या माध्यमातून असो किंवा इतर काही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी आपले कार्यक्रम सादर करून आपलं मनोरंजन करतात. ह्या लोकांची अतिशय महत्त्वाची मागणी आहे ती महामंडळाची. त्याचप्रमाणे त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी, अशा इतरही महत्त्वाच्या मागण्या त्यांनी आपल्या शासनाकडे केल्या आहेत. शासनाने ह्या मागण्यांकडे जरूर लक्ष घालावं अशी या लोकांकडून विनंती करण्यात आलेली आहे. तर शासनाने यात लक्ष घालावं असं शासनाला आमच्याकडूनही सांगण्यात येत आहे. Day today news, Narayangaon.